नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत पालक डाळ रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. एक छोटी वाटी मी चणा डाळ घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी मूग डाळ घेतली आहे. ती आता आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यावर त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून ती 15 मिनटं ठेवून द्यायची आहे. पालक घेतला आहे मी. पालक मी धुवून घेतलेला आहे. आता हा मी बारीक चिरून घेणार आहे. डाळीमध्ये मी एक छोटं ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि हे 4 ते 5 लसूण पाकळ्या टाकते. चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेऊया डाळीपुरतं आणि हळद थोडीशी. आता आपल्याला ही डाळ कुकरला लावून मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे. लसूणी पालक डाळ बनवण्यासाठी मी डाळ उकडून घेतली आहे. चणा डाळ, मूग डाळ कुकरला लावून 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. पालक घेतला आहे बारीक चिरून मी, एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि फोडणीसाठी मी भरपूर सारी लसूण घेतली आहे बारीक चिरून, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत 5 ते 6. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता हिरव्या मिरच्या. आणि मी काश्मीरी लाल मिरची घेतली आहेत 2 फोडणीसाठी आणि जिरं आणि राई घेतली आहे मी फोडणीसाठी आणि वरून टाकायला कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आपल्याला लाल तिखट लागणार आहे 1 चमचा. आता आपल्याला डाळ पालक बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती एक भांडं गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे 2 चमचे तेल टाकून घेऊ. आणि 1 चमचा घी टाकूया. तेल आणि घी गरम झाल्यावर त्याच्यामध्ये आपण आता हे राई आणि जिरं टाकायला द्यायचं आहे. जिरं राई व्यवस्थित तडतडायला द्यायचं आहे. जिरं राई तडतडली की त्याच्यामध्ये आपण ही हिरवी मिरची घेतली आहे ती टाकू आणि लसूण टाकून घेऊ. लसूण हलकासा भाजत आला की त्याच्यामध्ये आपण आता कांदा कापून घेतला आहे तो पण टाकून घेऊ आणि कांदा पण भाजून घेऊ. तर आपण मिरची घेतली आहे ती पण टाकून घेऊ.
टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण नरम व्हायला द्यायचं आहे. एक चमचा लाल तिखट टाकूया. व्यवस्थित मिक्स करून याला तेल सुटायला द्यायचं आहे. आता आपल्याला जो पालक चिरून घेतला आहे तो टाकून घेऊ त्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पालक पुरतंच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण डाळीमध्ये मीठ टाकलेलं त्यामध्ये याच्यामध्ये कमीच टाकायचं आहे. आणि 2 मिनिटच पालकला शिजून घ्यायचं आहे, जास्त नाही शिजवायचं. आता आपल्याला यामध्ये डाळ शिजून घेतली आहे ती टाकायची आहे.
आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारण मी 1 ग्लास पाणी टाकलं आहे. मिक्स करूया आणि 4 ते 5 मिनिटाला शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. कोथिंबीर टाकूया. मीठ मला थोडं कमी वाटतंय, थोडंसं टाकते मी अजून. डाळ पालक आपली बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. मस्त अशी आपली लसणी डाळ पालक बनवून तयार आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा, छान लागते. भातासोबत किंवा चपातीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.